माझी आई माझ्या घरी राहायला आली आणि मला वाटलं तिने माझ्या नवऱ्याचं मन चोरून घेतलं. हे सांगणं खूप कठीण आहे. ही गोष्ट सांगणंही तितकंच कठीण आहे. पण मला सत्य सांगायचं आहे. माझं नाव ग्रेस आहे. मी 28 वर्षांची आहे. मी एका सुंदर घरात राहते, मोठ्या बागेसह. मी माझ्या नवऱ्यासोबत राहते. त्याचं नाव मार्क आहे. मार्क खूप चांगला माणूस आहे. तो उंच आहे. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी एक सौम्य हास्य असतं. तो घरून काम करतो. तो लेखक आहे. मी शहरात ऑफिसमध्ये काम करते. सकाळी लवकर घराबाहेर पडते आणि संध्याकाळी उशिरा परत येते. आमचं आयुष्य साधं होतं, शांत होतं. आम्ही आनंदी होतो. पण मग सगळं बदललं. एक दिवस माझ्या आईचा फोन आला. तिचं नाव अलिना आहे. ती 50 वर्षांची आहे, पण ती तशी दिसत नाही. ती तरुण दिसते. तिचे लांब केस, तेजस्वी हास्य, भरपूर ऊर्जा. लोक कधीकधी आम्हाला बहिणी समजतात. ग्रेस, ती फोनवर म्हणाली, मला एक अडचण आहे. माझं घर खूप महाग झालं आहे. मी तिथे राहू शकत नाही. मला खूप एकटं वाटतं. मी तुझ्याकडे राहायला येऊ का? माझी आईने मला एकटीने वाढवलं. माझे वडील मी लहान असतानाच निघून गेले. आईने खूप मेहनत केली, मला सगळं दिलं. म्हणून मी म्हणाले, हो आई, नक्की आमच्याकडे ये. आमच्याकडे पाहुण्यांची खोली आहे. तू हवं तितकं दिवस राहू शकतेस. मला आनंद झाला. मला वाटलं सगळं छान होईल. मी मार्कला सांगितलं, माझी आई आपल्याकडे राहायला येतेय. मार्क हसला, छान आहे, ती खूप चांगली बाई आहे. आता आपलं कुटुंब मोठं होईल. आई रविवारी आली. दोन मोठ्या बॅगा, स्वयंपाकघरासाठी फुलं. तिने मला घट्ट मिठी मारली. धन्यवाद ग्रेस, ती म्हणाली, मला खूप आनंद आहे. तिने मार्कलाही मिठी मारली. पहिले काही दिवस सगळं छान होतं. आई स्वयंपाक करायची, घरात ताज्या भाकरीचा, सूपचा सुगंध यायचा. मला वाटलं आयुष्य सोपं झालंय. पण मग बदल सुरू झाले. मी ऑफिसमध्ये खूप थकत होते. ताण, काम, रागीट बॉस. घरी आले की फक्त शांत बसावंसं वाटायचं. पण घरी शांतता नसायची. मार्क आणि माझी आई दोघंही घरात असायचे. ते एकत्र नाश्ता करायचे, दुपारी जेवायचे, बागेत कॉफी प्यायचे. मी हे सगळं चुकवत होते. एक संध्याकाळी मी थकून घरी आले. स्वयंपाकघरात गेली. मार्क आणि आई एकत्र स्वयंपाक करत होते, हसत होते, खूप आनंदी. मला अचानक पोटात एक विचित्र कळ आली. ती मत्सराची होती. हळूहळू मला वाटू लागलं की मी बाहेर आहे आणि ते दोघं आत आहेत. आठवडे गेले, ते अधिक जवळ झाले. एकदा मी मार्कला म्हणाले, चला आज खरेदीला जाऊ. तो म्हणाला, माफ कर ग्रेस, मी आईला शेल्फ लावायला मदत करणार आहे. मी एकटीच गेले. मॉलमध्ये जोडपी पाहिली आणि मला खूप वाईट वाटलं. माझ्या मनात वाईट विचार येऊ लागले. ती सुंदर आहे, ती हसते, मी कायम थकलेली असते. मला वाटू लागलं, तो तिला जास्त आवडतो का?
एक रात्री मी पाणी प्यायला खाली गेले. मध्यरात्र होती. मी त्यांना एकत्र बसलेलं पाहिलं, खूप जवळ, हळू आवाजात बोलताना. "तू खूप महत्वाची आहेस," मार्क म्हणाला. माझं हृदय जोरात धडधडलं. मी रडत परत बेडवर गेले. काही दिवसांनी मी ठरवलं, मला सत्य जाणून घ्यायचं आहे. मी खोटं सांगितलं की मी उशिरा येईन, पण मी लवकर घरी आले. दार उघडलं आणि मी जे पाहिलं, आई एका निळ्या ड्रेसमध्ये उभी होती. मार्क तिचा फोटो काढत होता. "तू खूप सुंदर दिसतेस," तो म्हणाला. माझा संयम सुटला. मी ओरडले, "हे काय चाललंय?" मी रडले, आरोप केले, सगळं बोलून टाकलं. घर शांत झालं. मार्क माझ्याजवळ आला. "ग्रेस, कृपया ऐक." त्यांनी मला टेबल दाखवलं. जुने फोटो, पत्रे, आठवणी. मार्क म्हणाला, "माझ्या लहानपणी माझी आई गेली. मला कधीच आईचं प्रेम मिळालं नाही. तुझी आई आली आणि मला पहिल्यांदाच आई मिळाली. ते सगळं माझ्यासाठी होतं. आमच्या लग्नाच्या वाढदिवसासाठी, सरप्राईजसाठी." माझ्या डोळ्यांसमोरचं चित्र बदललं. माझी आई माझ्या नवरा चोरणार नव्हती. ती त्याच्यातली आईची पोकळी भरत होती. मी रडले, पण ते रडणं आता वेगळं होतं. आम्ही तिघं एकत्र बसलो. मला उमगलं की प्रेम पाण्यासारखं नसतं. ते वाटलं की कमी होत नाही. ते आगीसारखं असतं. जास्त दिलं तर जास्त पेटतं. आज आम्ही सगळे एकत्र आहोत, आनंदी आहोत. माझी आई माझ्या घरी राहते. ती माझ्या नवऱ्यासोबत हसते आणि मी आयुष्यातल्या सगळ्यात आनंदी स्त्री आहे. हा माझा संदेश आहे. मत्सराला तुमचं आयुष्य फसवू देऊ नका. भीतीला प्रेम झाकू देऊ नका. बोला, विश्वास ठेवा. प्रेम वाढतं, ते कधीच कमी पडत नाही. धन्यवाद माझी गोष्ट ऐकल्याबद्दल. मी ग्रेस आहे आणि मला आशा आहे की तुमचंही घर प्रेमाने भरलेलं असेल.